श्री महालक्ष्मीची पूजा विधी. ही पूजा आपण स्वतः करावी, फक्त ती करताना मनोभावे करायची आहे. देवीची स्थापना करताना देवीचे तोंड पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे ठेवावे. देवीची स्थापना करण्यापूर्वी घरातील जागा स्वच्छ धुवून घ्यावी. ज्या ठिकाणी देवीची स्थापना करायची आहे त्या ठिकाणी चौरंग किंवा पाट ठेवावा. सभोवताली सुंदर रांगोळी काढावी. त्याच्यावरती थोडेसे तांदूळ किंवा गहू ठेवावे. पाटाच्या मध्यभागी ते गोलाकार करून ठेवावे. स्वच्छ धुतलेला एक तांब्या तांब्याचा तांब्या घ्यावा. तो तांब्या पूर्णपणे भर भरलेला असावा. त्यामध्ये एक सुपारी, एक नाणे, दुर्वा पाण्यात घालाव्यात. पाच प्रकारची पाच डहाळ्या किंवा पाच प्रकारची पाच पाने घ्यावी. त्यावरती शेंडी असलेला नारळ ठेवावा. अशा प्रकारे ही पूजाविधी करायची आहे. त्याच्यानंतर हळदी कुंकवाचे बोट त्या कलशाच्या भोवती लावून घ्यावे. तांदूळ किंवा गहू पसरलेल्या चौरंगावर किंवा पाटावर कलश नीट ठेवावा. पुस्तकाच्या सुरुवातीला श्री महालक्ष्मीची फोटो किंवा त्यांची एखादी प्रतिकृती तेथे ठेवावी. ओम केशवाय नम, ओम नारायणाय नम हा मंत्र स्वतःहून आचमन करावा. पळीने पाणी हातावर घ्यावे. ओम गोविंदाय नम असे हाताने पाणी तामणात सोडावे. नंतर देवीला स्नान घालावे. हळदी कुंकू पुष्प वाहून अगरबत्ती ओवाळावी. धूप दाखवून निरांजन ओवाळावे. देवीला नैवेद्य अर्पण करून झाल्यावर मनोभावे प्रार्थना करावी. आपली इच्छा देवीला सांगावी, ही विनंती करावी. देवी चौरंगासमोरचा एक पाट मांडून बसून घ्यावे. श्री महालक्ष्मीची कथा वाचावी. नंतर श्री महालक्ष्मीचे महात्म्य वाचावे. वाचताना दुसऱ्यांना ऐकू येईल असे मनो मनोभावे वाचावे. देवीला नैवेद्य अर्पण केल्यावर हात जोडून पोथीला छापलेला श्री महालक्ष्मीने इंद्रदेवीला म्हटलेला नमन अष्टक म्हणावे. हे अष्टक म्हणण्यापूर्वी आपल्या मनात जी इच्छा असेल ती देवीला सांगून फलद्रुप्त व्हावी म्हणून देवीला मनोभावे विन मनवणी करावी. मग निरांजन ओवाळून आरती करावी. रात्री श्री महालक्ष्मीची पूजा करावी. एखादा गोड पदार्थ महानैवेद्य म्हणून दाखवावा. गाईला देण्यासाठी एक पानावर गोग्रास काढून तो घास गाईला द्यावा. नंतर कुटुंबातील सर्वांनी भोजन करावे. दुसऱ्या दिवशी स्नान केल्यावर कलशातील डहाळ्या पाणी वेगवेगळ्या पाच ठिकाणी ठेवाव्यात. कलशातील पाणी तुळशीला ओतावे. देवीची स्थापना केलेली जागा तीन वेळा हळदी कुंकू वाहून नमस्कार करावा. अशा प्रकारे महिन्यातील प्रत्येक गुरुवारी किंवा एकूण आठ गुरुवार होईपर्यंत महालक्ष्मीची पूजा करावी. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवारी येण्यापूर्वी सर्व गुरुवार हे व्रत करावे. न चुकता दरवर्षी हे व्रत केल्यास घरात समृद्धी, सुख, आनंद येतो.
व्रताची कथा, गुरुवारची कहाणी. श्री महालक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी, तिने आपल्या घरात वास करावा, पैसा, शांती, समाधान घरात नांदावे म्हणून महालक्ष्मीचे व्रत करतो आपण. हे व्रत केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. श्री महालक्ष्मीची अनेक नावे, अनेक रूपे आहेत. पार्वती, सिंधुकन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, राधिका, राजेश्वरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते. अशा या सर्वाभूती असलेल्या महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी. द्वापार युगातील महाराष्ट्र सौराष्ट्र देशातील ही कहाणी. तेथे एक राजा राज्य करीत होता. त्याचे नाव होते भद्रश्रवा. तो शूर होता, दयाळू होता, प्रजादक्ष होता. चार वेद, सहा शास्त्रे, आठ पुराणे याचे ज्ञान त्याला होते. अशा या राजाच्या राणीचे नाव होते सुरचंद्रिका. राणी रूपाने सुंदर होती, सुलक्षणी होती आणि प्रतिनिष्ठ होती. त्यांना एकूण आठ अपत्य होती, सात पुत्री आणि एक कन्या. कन्येचं नाव होतं श्यामबला. एके दिवशी मनात आले, आपण राजाला राजा प्र प्रसादी पाहावे, त्याने राजा आणखी सुखी होईल, प्रजेलाही तो आणखी सुख देईल. गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल. म्हणून देवीने म्हातारीचे रूप घेतले, फाटकी वस्त्रे न्याली आणि आधाराला काठी घेत काठी टेकत टेकत राणीच्या दरबारी आली. तिने पाहताच एक दासी पुढे आली. तिने म्हातारीला विचारले, कोण गं बाई तू, कुठून आलीस, काम काय काढलंस, तुझं नाव काय, गाव काय, काय हवंय तुला? म्हातारीने रूप घेतलेली श्री महालक्ष्मीच म्हणाली, माझं नाव कमलाबाई, द्वारकेला राहते मी, तुझ्या राणीला भेटायला आले. कुठे आहे ती? दासी म्हणाली, राणीसाहेब महालात आहेत. त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावर रागवतील. तुला त्या कशा भेटतील? तुझा अवतार पाहून त्या तुझ्यावर चिडतील, तुला हकलून देतील. तू इथे थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली, तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती. तो वैश फार गरीब होता. त्यावरून त्या दोघांची नेहमी भांडणं होत. नवरा तिला मारहाण करी. ह्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली. जंगलात उपाशी तापाशी भटकू लागली. तिची अवस्था पाहून मला तिची दया आली. मी तिला ऐश्वर, सुख आणि संपत्ती देणाऱ्या महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्याप्रमाणे तिने हे व्रत केले. तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली. तिचे दारिद्र्य संपले, घरची संपत्ती ती समृद्धी भरले. तिच्या जीवनात आनंद भरला. लक्ष्मीव्रत केल्याने मृत्यू नंतर ते दोघे पती पत्नी लोक वैभवात राहिले. त्या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला. देवीच्या कृपेने ती आता राणीपदावर बसली आहे. पण लक्ष्मीव्रताला तिचा आता विसर पडला आहे. त्याचीच आठवण करून देण्यासाठी मी इथे आले आहे. म्हातारीचे बोलणे ऐकून दाशीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला आणि म्हणाले, मला सांगाल का ते व्रत? मी नेहमी नेमाने करीन, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. <clears throat> म्हातारीने दासीला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. मग ती उठली आणि काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा बाहेर आली. फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली. उर्मटपणाने म्हणाली, कोण ग तू थेरडे, इथे कशाला आलीस? जा इथून. तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले. म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच हे राणीला कळले नाही. राणीचा उर्मटपणा पाहून महालक्ष्मींनी तिथे न थांबता स्वगृही जाण्याचे ठरवले. राणीला महालात सोडून म्हातारी निघणार तोच एक मुलगी लगबगीने बाहेर आली. ती मुलगी म्हणजे शांबला. तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला. कळकळून म्हणाली, आजी रागू नका, माझी आई चुकली, तिच्यासाठी मला क्षमा करा, मी तुमच्या पाया पडते. राजकन्येचे ते बोलणे ऐकून महालक्ष्मीला तिची दया आली. तिने शांबलेला लक्ष्मीव्रताची माहिती सांगितली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. पुढे त्या दासीने लक्ष्मीव्रत केले. तिची स्थिती सुधारली. दासीपण सोडून ती सं सुखाने संसार करू लागली. राजकन्येला शांबलेनाही भक्तिभावाने सांगितलेप्रमाणे महालक्ष्मीव्रत केले. सगळे नेमधर्म पाहून दर गुरुवारी तिने हे लक्ष्मीव्रत केले. शेवटचा गुरुवारी उद्यापन केले. लवकरच शांबलाचा विवाह मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला. ती तिला राजवैभव मिळाले. <clears throat> महालक्ष्मीच्या प्रभावाने तिचा संसार सुखी समाधानात चालू लागला. पण इकडे भद्रश्रवा व चंद्रिका राणीला हळूहळू वाईट दिवस यायला लागले. त्यांचे राज्य गेले, स वैभव गेले, ऐश्वर्य लयाला गेले. चंद्रिका राणी होती, तिची स्थिती बदलली. अन्न पाण्यालाही ती महाग झाली. भद्रश्रवाला फार वाईट वाटले, पण तरी तो तरी करणार काय? एक एक दिवस चिंतेत उगवत होता तसाच मावळत होता. एक एक दिवस भद्रश्रवाला वाटले की मुलीकडे जावे, तिला पाहावे, चार आठ दिवस तिच्याकडे राहावे. त्याच चालून चालून तो खूप दमला होता, म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला. रा राणीच्या दासी नदीवर येत होती. तिने भद्रश्रवाला ओळखले. दासी धावत महालात गेली. राजाला बातमी सांगितली. शांबलालाही ते समजले. शांबला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रश्रवाला मोठ्या मानसन्मानात राजवाड्यात आणले. आदर सत्कार केला. काही दिवस जावयाला मुलीला पाहून घेत भद्रश्रवा राजवाड्यातच राहिला. आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागला. जावयाला त्याने सांगितले. जावयाने संमती दिली. भद्रश्रवा परत जायला निघाला तेव्हा शांबलाने एक हंडा भरून धन पित्याला दिले. तो हंडा घेऊन भद्रश्रवा घरी आला. मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरचंद्रिकेचा आनंद गगनात मावेना. घाईघाईने तिने हंड्याचे झाकण काढले. आत पाहते तर काय, हंड्यात धन नव्हते, थोडे होते कोळसे. महालक्ष्मीच्या अहोकृपेने हंड्यातील धनाचे कोळसे झाले होते. चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला. भद्रशमा भद्रश्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला. दुःखाचे दिवस संपत नव्हते, दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते. सुरचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता. एक दिवस सुरचंद्रिकेच्या मनात आलं, लेकीला भेटावं, इच्छा निर्माण झाली. त्याचप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. सुरचंद्रिका लेकीच्या घरी पोचली तेव्हा शांबला व्रताचे उद्यापन करीत होती. शांबलेने आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले. चार दिवस मुलीकडे राहून सुरचंद्रिका परत आपल्या गावी आली. लक्ष्मीव्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना पूर्वीचे वैभव परत मिळाले. राजप्राप्ती झाली. पुढे काही दिवस आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबला माहेरी आली. पण बाप भेटायला गेला असताना शांबलेला <clears throat> कोळसा भरलेला हंडा दिला होता, पण आपल्याला मात्र काहीच दिले नाही. मग रान मग राग राणीच्या मनात होता. त्यामुळे शांबलेला व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही. राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता. पण शांबल्याला आईचा राग आला नाही. ती पुन्हा घरी आली आणि निघताना तिने पूर्वी दिलेला हंडा परत घेतला. त्यात मीठ भरले. तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली. सासरी आल्यानंतर स्वगृही आल्यानंतर तिने शांबलेला विचारले, मालाधराने शांबलेला विचारले, माहेरून काय आणलंस गं? शांबलेने उत्तर बरोबर आणलेल्या हंड्याकडे बोट दाखवले. मालाधराने झाकून काढले. आत पाहतो तर काय, मिठाचे खडे. मालाधराने चकित होऊन पत्नीला विचारले, हे काय? शांबला म्हणाली, थोडं थांबा म्हणजे कळेलच. त्या दिवशी तिने एकही पदार्थ आत मीठ टाकले नाही. सगळे पदार्थ अळणी केले. मालाधराला जेवण जेवायला बसवले आणि सगळे पदार्थ वाढले. सगळे जेवण त्याला अळणी लागले. मग शांबाला पानात थोडे मीठ वाढले. अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली. हा मिठाचा उपयोग. शांबालाला पि पतीला म्हणाली. मालाधरानेलाही तिचे म्हणणे पटले. थोडक्यात जे कोणी हे व्रत श्रद्धेने मनोभावे करतील त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल. पण संपत्ती आल्यावर उतू नये, मातू नये आणि लक्ष्मीमातेचा घेतलेला वसा सोडू नये. देवीचे मनन चिंतन करत राहावे. देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील.